श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, अनेकदा आम्हाला लोक विचारतात की अध्यात्मात पाऊल ठेवल्यानंतर मी चांगला वागून सुद्धा लोक माझ्याशी वाईटच वागतात, भरपूर त्रास देतात, नाही नाही ते बोलतात, अपमान करतात, मी काय करू? तर याबाबत दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. कोणताही माणूस तुमच्या सहवासात येतो आणि तुमच्याशी चांगला वाईट वागतो, तो उगाच नाही, त्याचा तुमचा मागील जन्माचा ऋणानुबंध असतो. आपल्या आठवणी या जन्मापुरत्याच मर्यादित असतात, त्यामुळे आपल्याला मागील जन्मी काय घडले होते ते आठवत नाही. परंतु शास्त्रकर्ते सांगून गेलेले आहेत की मागील जन्मातल्या आपल्या नातेसंबंधांचे परिणाम या जन्मात होतात. थोडं सोपं करून सांगते हां. मागील जन्मी एखाद्या सासूने एखाद्या सुनेला कारण नसताना भरपूर छळले असेल तर त्या सुनेच्या मनामध्ये सुडाची भावना दगदगत असते, पण बिचारी सासूला काहीही करू शकत नाही. आता ही सुडाची भावना दोघींना पुन्हा जन्म घ्यायला लावते आणि एकत्रित आणते. आता या जन्मी सासूची सून झालेली असते आणि सुनेची सासू झालेली असते. मग ही मागील जन्मीची सून आणि आत्ताच्या जन्मीची सासू त्या सुनेला भरपूर छळते. काही कारण नसतानाही बाई आपल्याला का त्रास देते हे सुनेला कळत नाही, पण ही सासू मागच्या जन्मीचा सूड घेत असते. मंडळी, जाणकार लोक यालाच कर्म, कर्मफल आणि क्रियामान असे म्हणतात. एखाद्याची केलेली चोरी, एखाद्याकडून घेतलेले कर्ज किंवा एखाद्यावर केलेला अन्याय या सर्वाचे क्रियामान तुम्हाला लागते आणि ते या जन्मी फेडावे लागतेच. आता या जन्मी पुन्हा ज्या सुनेने सासूचा जन्म घेतला होता आणि तिने आपला सूड पूर्ण केला, पण या सुनेच्या अज्ञानापायी तिच्या मनात परत सुडाचे चक्र सुरू होते आणि परत पुढचा जन्म दोघींना घ्यावा लागतो. हे चक्र केव्हा थांबेल? जेव्हा दोघीपैकी एखादी तरी शहाणी होईल आणि समोरचीच्या अन्यायाकडे दुर्लक्ष करून तिला क्षमा करेल, त्यावेळी त्या दोघींची जोडी संपून जाईल. मंडळी, आता तरी लक्षात येते आहे का तुमच्या? आपल्याबाबत घडणाऱ्या सर्व चांगल्या वाईट घटनांच्याकडे उघडे डोळे करून पहा. तुमच्याशी वाईट वागणाऱ्या लोकांना क्षमा करा आणि सोडून द्या.
त्यांच्याबाबत वैरभाव धरू नका. वरवर दाखवण्यासाठी नाही तर मनापासून हे सर्व सोडून द्या. हे त्यांच्यासाठी नाही तर आपल्या भल्यासाठीच करायचे आहे, हे लक्षात ठेवा. आपण एखाद्याशी हेवेदावे करतो तेव्हा आपण त्याच्या पायरीला जाऊन बसतो. आपल्याला हळूहळू आपल्या पायऱ्या वाढवायच्या आहेत, उन्नत करायच्या आहेत. आपल्याला लवकरात लवकर श्री स्वामी समर्थांच्या जवळ पोहोचायचे आहे ना, आणि त्यासाठी आपण क्षमेचे साधन हाती घ्या. तर मंडळी, अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ असताना त्यांच्याकडे एक ब्राह्मण स्त्री आली आणि तिने श्री स्वामी समर्थांचे पाय धरून विनवणी केली की महाराज, गेल्या अनेक दिवसापासून पोट सुळेच्या व्यथेने कासावीस झाले आहे. अनेक वैद्य केले, डॉक्टर केले, पण काही केल्या माझ्या या रोगावर कोणताही उपाय चालत नाही. माझ्यावर कृपा करा आणि माझी पोटदुखी बंद करा. स्वामी तिला एवढेच म्हणाले की तू गंगा भारती झालीस की तुझी पोटदुखी जाईल. त्या काळात नवरा वारणे म्हणजे गंगा भारती होणे असा अर्थ होता. स्त्रीला अतिशय वाईट वाटले. मनातल्या मनात तिला श्री स्वामी समर्थांचा थोडा रागही आला, कारण स्वामींनी तिला बुचकळ्यात टाकले होते. एकीकडे पतीचा जीव आणि दुसरीकडे पोटदुखी. आपल्या पतीचा जीव जावा असे कोणत्या बरे स्त्रीला वाटेल? त्यामुळे जन्मभर आता ही पोटदुखी बरोबर घेऊनच जगायला पाहिजे असे वाटून ती अक्कलकोटहून निघाली. मग तिने काशी यात्रा करण्याचे ठरवले. असे म्हणतात की काशीला गेल्यानंतर गंगा, यमुना, सरस्वती संगमावर स्नान आणि तर्पण केल्यावर आपली सर्व पापे धुतली जातात. ती पापे धुतल्यानंतर तरी काहीतरी होईल असे वाटून ती त्वरित वाराणसीला गेली. ती तिथे पोचते न पोचते तोच तिला निरोप आला की तुमच्या पतींना स्वर्गवास झाला. आणि त्याहून आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही बातमी तेथे येताच तिची पोटदुखी कायमची बंद झाली. मनोमन तिने श्री स्वामी समर्थांना दंडवत घातले आणि आपण त्यांना ओळखू न शकल्यामुळे मनातल्या मनात त्यांची क्षमाही मागितली. मंडळी, तुमच्या विधिलिखितात काय लिहिले आहे स्वामी बरोबर ओळखतात आणि त्याप्रमाणे तुमच्या संकटांना दूर करतात. त्यामुळे काही झाले तरी श्री स्वामी समर्थांवर परमविश्वास ठेवा आणि अध्यात्म मार्गात जास्तीत जास्त प्रगती करा. आणि तुम्ही आमचा चॅनेल लवकरात लवकर सबस्क्राईब करा ना. स्वामी समर्थ या आमच्या फेसबुक पेजला लाईक पण करा आणि आमचे हे व्हिडिओज सर्व मित्रांना शेअरसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.